नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये गणिती क्रियासाठी एक उत्कृष्ट असं ॲप आहे ज्याचं नाव आहे फोटोमॅथ. त्या ॲपविषयी माहिती पाहणार आहोत. त्या ॲपची लिंक मी यूट्यूबमध्ये व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, आपण तिथून ते ॲप डाउनलोड करू शकता. उदाहरणार्थ मी या ठिकाणी आपल्याला प्ले स्टोअरमध्ये दाखवतो की ते ॲप या ठिकाणी फोटोमॅथ या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे, फोटोमॅथ, आणि ते ॲप आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करून करायचं आहे. मी डाउनलोड केल्यामुळे डायरेक्ट ॲप ओपन होत आहे. फोटोमॅथ या ठिकाणी ओपन झाल्यानंतर बघू शकतो मी खाली काही कागदावर काही गणिती क्रिया दिलेल्या आहेत, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, अगदी त्या स्कॅन करून एका सेकंदाच्या आत उत्तर. उदाहरणार्थ वरचं गणित पाहू शकतो आपण, 50 अधिक 50. बघा या ठिकाणी बघा ते स्कॅन करत आहे त्याला आणि त्याचं खाली 100 या ठिकाणी दिलेलं आहे. आता गुणाकार पाहू एक सोपा, 40 गुणिले 50, बघा त्याचं उत्तर अगदी 2000 या ठिकाणी आलेलं आहे. आणि एक असं कंसामध्ये ज्या बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार क्रिया या क्रिया ज्या दिलेल्या आहेत त्याचं उत्तर बघा या ठिकाणी 0 आलेलं आहे. मोठा गुणाकार पाहूया, 6 अंकीला 5 अंकी संख्येचा गुणाकार, तर त्याचं उत्तर बी अगदी एका सेकंदाच्या आत आलेलं आहे. काही अपूर्णांकाचे गणित आपण पाहूया, 236 भागिले 45 किंवा 236 छेद 45 असंही म्हणू शकतो, त्याचंही उत्तर या ठिकाणी खाली आलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो गणिती क्रिया आपण एका सेकंदाच्या आत करू शकतो. उत्कृष्ट असे ॲप आहे. ॲपची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, आपण तिथूनही डाउनलोड करू शकता. मित्रांनो, माझा हा प्रयत्न आपणास कसा वाटतो तो व्हिडिओच्या खाली कॉमेंट करून अवश्य करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि रोज नवनवीन टेक्नॉलॉजी अपडेटसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.